जर त्या जमान्यामध्ये 500 महारांनी अख्ख्या पेशव्यांच्या सैन्याला अंगावर घ्यायची हिंमत दाखवली असेल तर तो आपल्याला एक प्रेरणा देतोय आणि तो आपल्याला आपली पुढची दिशा दाखवतोय. आज आपण प्रत्येक पावलावरती, प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक विषयामध्ये आपण पुढाकार केलेला आहे आणि आपण आपली तरक्की केलेली आहे. पण आपण आपल्या खऱ्या अर्थाने तरक्की आणि पुढाकार जोपर्यंत नाही करू शकत जोपर्यंत जसं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं तसं आपण शासनकर्ती जमात नाही बनू. बाबासाहेबांनी आपल्याला एक महत्वाचा संदेश दिला होता की जाऊन आपल्या घरावरती लिहा की आपल्याला शासनकर्ती जमात बनायची. त्याच पद्धतीने जर आपण बघितलं तर आज शिक्षण असो, आरोग्य असो, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असो, क्रीडा असो, मीडिया असो, आज आपल्या लोकांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला छापा ठेवलेला आहे. फक्त आपण शासनकर्ती जमात राहिला. म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज आपण भीमा कोरेगाव इथे विजय स्तंभाच्या खाली लावून हीच आपण एक आश्वासन देऊ आणि आपण सर्वांना हे आश्वासन देऊ की जसं बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते त्यांच्याच विचारावरती चालून, त्यांच्या स्वप्नावरती चालून आपण एक दिवशी स्वतःला शासनकर्ती जमात म्हणून इकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रस्थापित करायचंय म्हणजे करायचं.